जय श्रीराम मित्रांनो, आज आपण अली डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, अलीभाई यांच्या फार्मवर आलो आहोत आणि यांच्या फार्मवर अशा प्रकारच्या गीर गाय उपलब्ध आहेत भरपूर प्रमाणात. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर प्रत्येक गायची डिटेल दिलेली आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. अशा पद्धतीच्या टॉप क्वालिटीच्या गीर गाय खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिला, लगेच संपर्क करा आणि गाय बुकिंग करा खरेदीसाठी. पाहताय अशा पद्धतीच्या मोठ्या मापाच्या गायी उपलब्ध आहेत. पाहता आणि वेलेली गाय जर असेल तर दुधाचं मोजमाप करून दिलं जातं. इथे दोन टायमाचं, तीन टायमाचं, चार टायमाचं दुधाचं मोजमाप करू शकता. त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के खात्री मिळून जाते आणि कसल्याही प्रकारची इथं फसवणूक होत नाही. त्यामुळे स्वतःच्या हाताने दूध काढायचं आणि गाय खरेदी करायची. पाहता जे टॉप क्वालिटीची गिर गाय खरेदी करायची असेल लगेच संपर्क करू शकता. आणि खूप मोठ्या प्रमाणात शंभर टक्के खात्री यांच्याकडे दिली जाते. वेलेली गाय असेल तर दुधाचं मोजमाप करून दिलं जातं आणि वेलेलीच गाय नसेल तर सडाची आणि अंगाची शंभर टक्के खात्री दिली जाते. जय श्रीराम आली आहे.
नमस्ते, बोला ना.
हा, काय सांगितले गायचं एक नंबरच्या?
ही दुसऱ्या वेताला कालवड आहे, सहा दात कालवड आहे.
दुधाची काय क्षमता आहे तिची?
दहा लिटर प्लसला राहील. दहा लिटर.
दहा लिटरच्या पुढे राहील का?
हो.
फायनल काय किंमत आहे तिची?
हिची एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजार रुपये. मित्रांनो, स्क्रीनवर नंबर आहे, लगेच संपर्क करून तुम्ही अशा पद्धतीची काही खरेदी करू शकता. काशीचा आकार पहा, गाईचा स्वभाव पहा. गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून ही गाय खरेदी करू शकता. पाहताय हे अशा प्रकारची गाय आहे. अली बाई, ही तीन नंबरची गाय आहे, काय सांगता हिचं?
ही दुसऱ्या वेताला आहे, सहा दात कालवड आहे. हिची किंमत आपण अं, एकसष्ट हजार रुपये सांगतो.
दुधाची काय क्षमता राहील?
दूध अं, दहा लिटर देईल.
दहा लिटर देईल का?
हो.
पाहताय मित्रांनो, गायच्या काशीचा आकार पहा, गायची क्वालिटी पहा. किती होईल म्हणले फायनल?
फायनल अठ्ठावन्न हजार रुपये द्यायची.
ओके मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. अशा पद्धतीची गाय आहे. खूप मोठ्या मापाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर तीन नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
अली भाई, चार नंबरची गाय काय सांगता हो हिचं?
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो. प्युअर गिरमध्ये, शंभर टक्के गिरमध्ये.
हा.
दुसऱ्या वेताला कालोड आहे आणि एकदम शांत स्वभावाची कालोड आहे.
ओरिजिनल ओळखायची कशी अली भाई?
हे माथा पाहायचा, याचे कान असे वळलेले पाहिजेत. हे पहा कानाचा आकार.
हा.
आणि वशिंड हा पूर्णपणे एकदम हायटेड आणि शांत स्वभावाची पण.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
दूध देईल बारा लिटर.
किंमत काय आहे फायनल?
पंच्याहत्तर सांगतो, सत्तर पर्यंत देऊ.
सत्तर पर्यंत देत आहे.
हो.
किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा आहे, शंभर टक्के गिर आहे.
ओके. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर क्वालिटी पाहून गाय खरेदी करू शकता. काशेचा आकार पहा, चढाचं अंतर पहा. अरे भाई, या गायचं काय सांगताय?
हिची किंमत आपण पंच्याऐंशी हजार रुपये सांगतो.
किंमत जास्त सांगण्याचं कारण काय हिचं?
प्युअर ओरिजिनल गिरमध्ये, सडा पारंब्यात एकदम शा चांगली आहे. दुसऱ्याच वेताला कालोड आहे. हां.
काय वहिनीचं?
हिचे एक्क्याऐंशी हजार रुपये सांगतो, पंच्याहत्तर पर्यंत द्यायची.
पंच्याहत्तर पर्यंत द्यायची.
द्यायची.
दुधाची काय क्षमता आहे याची?
दूध बारा प्लसला राहील.
बाराच्या पुढे राहील.
हो.
पाहता मित्रांनो, गायचा गायचा माथा पहा, क्वालिटी पहा, वशिंड पहा, काशेचा आकार पहा.
मोठ्या मापाची कालवड आहे.
दुधाची काय क्षमता आहे म्हणले बाराच्या पुढे.
बारा प्लसला राहील.
फायनल काय होईल?
पंच्याहत्तर हजार रुपये.
पाहता मित्रांनो, पंच्याहत्तर हजार तुम्हाला काही उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. हिचं काय सांगताय हो? मोठ्या मापाची गाय आहे.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो.
पंच्याहत्तर हजार सांगताय. फायनल काय होईल हिचं?
फायनल एकसष्ट हजार रुपये द्यायची.
एकसष्ट हजार. दुधाची काय क्षमता आहे?
पंधरा दिवस टाइम यायला, दूध तेरा प्लसला राहिली.
तेराच्या पुढेच राहील.
तेराच्या प्लसला राहील. हो.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. तेरा लिटर दूध देणारी गाय आहे. करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. बारा ते तेरा लिटर दूध देणारी गाय आहे. किमतीच कसं होईल म्हणले फायनल?
एकसष्ट हजार रुपयाला द्यायची फायनल.
ओके. काय या गायचं काय सांगताय?
तिचे सत्तर हजार रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
फायनल पासष्ट हजार रुपयाला द्यायची.
दुधाची काय क्षमता आहे तिची?
दूध हे तेरा चौदा लिटर दूध देईल. मोठ्या मापाची.
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा, सडाचं अंतर पहा. अशा पद्धतीची गाय आहे. फायनल काय होईल म्हणले?
पासष्ट हजार रुपयाला द्यायची फायनल.
पासष्ट हजार. दुधाची काय क्षमता राहील तिची?
दूध तेरा चौदा लिटर दूध देईल.
पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. गायची क्वालिटी पहा, खूप मोठ्या मापाची गाय आहे.
Contact करा आणि खरेदी करा. काय सांगता याचं वेलेली गायचं?
हिचे पासष्ट हजार रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
फायनल हिचे एकसष्ट हजार रुपये द्यायची. दुसऱ्या वेताची कालवड आहे, शांत स्वभावाची आहे, दहा लिटर दूध आहे.
खात्री देत आहे दुधाची?
हो, पहा ना, कुठेही बांधलेलं नाही काय.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अशा पद्धतीची गाय आहे. खाली काय गोर आहे ना?
हो.
ओके. काय सांगता याचं?
हिचे सत्तर हजार रुपये सांग.
फायनल काय होईल?
फायनल पासष्ट हजार रुपयाला देऊ.
दुधाची काय क्षमता आहे याची?
दूध बारा लिटर.
बारा लिटर. पाहता मित्रांनो, काशीचा आकार गायचा. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. फायनल काय होईल हिचं?
पासष्ट हजार रुपये.
खाली काय खोंड आहे का कालोड आहे?
खोंडे खोंडे खोंडे, पूर्ण ब्लॅक खोंडे.
मोजमाप करून देताय दुधाचं?
हो.
मित्रांनो, गाय पहा, खरेदी करायची असेल तर मोजमाप करून गाय दिली जाईल. कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
बच्चे के साथ में तीन नंबर.
अरे भाई, हिचं काय सांगताय हो?
तिचे अडुसष्ट हजार रुपये सांगतो आणि आपल्याला बासष्ट हजार रुपयाला कालवड द्यायची.
हा, बासष्ट हजाराला.
हो, एकदम शांत स्वभावाची आहे, खाली पण कालवड आहे.
क्षमता काय राहील दुधाची?
दूध आलता दहाला दहा लिटर दूध.
दहा लिटर दूध देईल का?
हो.
खाली काय आहे?
खाली कालवड आहे.
खाली कालोड आहे का?
हो.
पाहताय मित्रांनो, ही कालोड आहे तिची. ही गाई हा अशी शांत स्वभावाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून तुम्ही गाई खरेदी करू शकता. काशीचा आकार पहा आणि गाईचा स्वभाव पहा, कुठे गाईला धरलेलं नाहीये. अलीबाई यांची खासियतच आहे, गाई शांत स्वभावाची असतात. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. दुधाची शंभर टक्के खात्री दिली जाते. फायनल किती द्यायची आता अलीबाई?
फायनल बासष्ट हजार रुपयाला द्यायची फायनल.
हिचं काय सांगताय?
तिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो, मोठ्या मापाची.
दुधाची काय क्षमता?
दूध बारा प्लसला राहील.
अलीबाई, हिचं काय सांगताय?
तिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो.
दुधाची काय क्षमता राहील तिची?
बारा प्लसला राहील.
बाराच्या पुढे राहील का?
हो. पिळायला पण एकदम शांत आहे, बिगर भाल्याची.
मागणी झाली?
मागतात पासष्ट सदुसष्टला मागते.
पाहताय मित्रांनो, ही मोठ्या मापाची गाई आहे आणि कुठे दाव बांधलेला नाहीये. पाहताय आणि स्वभाव पहा, गायच्या काशीत हात घातलाय, कसल्या प्रकारची हालचाल नाहीये.
एकदम शांत स्वभावाची आहे कालवड.
फायनल काय होईल म्हणले?
फायनलीचे पाच सत्तर हजार रुपये द्यायचे.
सत्तर हजाराला द्यायची. किती झाली वेलेली?
आठ दहा दिवस झाले वेळ.
ओके.
अशा स्वरूपाची गाई आहे. खरेदी करायची असेल पाहताय, गायच्या काशेचा आकार पहा, चारी सडाचं अंतर पहा आणि गायची किंमत काय होईल म्हणजे फायनल?
सत्तर हजार रुपये सत्तर हजार रुपयाला फायनल द्यायची. किंमत सांगायला पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये सांगतो, द्यायची सत्तर हजार रुपयाला फायनल.
ओके. पाहताय मित्रांनो, गाईचं दावा मोकळे, कुठेही बांधलेलं नाहीये. पाहताय मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. गायच्या काशेचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पण. बाई, हिचं काय सांगताय?
याचे आपण पंचावन्न हजार रुपये सांगतो.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
आता अकरा लिटर चालू दूध आहे, खाली कालवड आहे.
अकरा लिटर चालू दूध आहे.
हो, दोन टाइम, चार टाइम, सहा टाइम पिळून घ्यायची मोबाईल. आणि आपल्याला ऑफरमध्ये फक्त एक्कावन्न हजार रुपयाला ही कालवड द्यायची.
किती येते? एकावन्न हजारात येत आहे.
हो.
वेलेली आहे.
हो, वेलेली.
खाली काय कालोड आहे ना?
खाली कालवड आहे.
पाहते मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई आहे, कुठं भाला नाही, काय नाही. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा.